नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या या यूट्यूब चॅनलवर. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी बघा, लेखा कोषागार भरती जी निघालेली होती दोन हजार पंचवीसची, त्यामध्ये जो Nashik Vibhag आहे तर त्यामधील जे पदे होते तर ते पदे भरण्यासाठी ही जाहिरात आलेली होती. तर यामध्ये बघा, त्यासाठी जी परीक्षा होणार आहे त्या परीक्षेचे स्वरूप कसं असणार आहे, मार्किंग सिस्टीम कशी असणार आहे, तर त्याविषयी आता माहिती बघणार आहोत. तसेच बघा, Hall ticket पण आलेले आहे, तसेच पेपर कोणत्या दिवशी होणार आहे ते पण जाहीर झालेलं आहे. तसेच बघा, जे विद्यार्थी नवीन असतील तर त्यासाठी Mock Test जी आहे तर ती मॉक टेस्टसुद्धा अवेलेबल करून दिलेली आहे. त्या सर्व प्रश्नांची उत्तरं आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. चला तर आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, सुरुवातीला जी नोटीस दिलेली आहे तर ती आता नोटीस बघूयात. या ठिकाणी बघा विद्यार्थी मित्रांनो, कनिष्ठ लेखापाल भरती प्रक्रियेच्या अनुषंगाने उमेदवारांना प्रश्नपत्रिकेचे स्वरूप या ठिकाणी बघा, जे आपल्याला प्रश्नपत्रिकेचं स्वरूप कसं असणार आहे, सब्जेक्ट कोणकोणते, तसेच बघा कोणत्या सब्जेक्टला किती क्वेश्चन आहे, कशा प्रकारे येणार आहे, तसेच दुसरं काय आहे कालावधी, कालावधी महत्त्वाचा आहे. त्यानंतर परीक्षेची जी दिनांक आहे, कोणत्या तारखेला आपला पेपर होणार आहे त्याविषयी माहिती. तसेच बघा या सर हे तीन गोष्टी ज्या आहेत तर त्या तीन गोष्टी आपण बघणार आहोत. आता या ठिकाणी बघा, सुरुवातीला जी आपल्याला सूचना दिलेली आहे त्याविषयी आपण माहिती बघत आहोत. या ठिकाणी बघा, सहसंचालक लेखा कोषागार Nashik विभागाचे कनिष्ठ लेखापाल रिक्त पदाची जाहिरात संदर्भनीय जाहिरात दिनांक तेवीस एक दोन हजार पंचवीस रोजी प्रसिद्ध करण्यात आलेली होती. त्यामध्ये बघा, आता ही जी प्रश्नपत्रिका आहे तर ती शंभर प्रश्नांचे विभाजन कशा प्रकारे असणार आहे ते आता बघणार आहोत. बघा, त्यामध्ये ए बी सी डी असे ग्रुप्स असणार आहे. कालबद्ध विभागात खालीलप्रमाणे येईल. प्रत्येक विभागात पंचवीस प्रश्न असणार आहे. बघा, म्हणजे जे आपल्याला सब्जेक्ट आहे या ठिकाणी विषय जे आहे तर त्यांना प्रत्येकी पंचवीस पंचवीस क्वेश्चन असणार आहे. तसेच बघा, तीस मिनिटे वेळ दिला जाईल प्रत्येक विभागाला. आता त्याविषयी आता डिटेल्स बघूयात. हां, या ठिकाणी बघा, आपल्याला सब्जेक्ट किती असणार आहे, चार असणार आहे. या ठिकाणी बघा, मराठी आहे, इंग्लिश आहे, जनरल नॉलेज आहे आणि इंटेलिजंट टेस्ट असणं म्हणजे आपली बौद्धिक चाचणी असणार आहे. तर यामध्ये बघा, प्रत्येकाला पंचवीस पंचवीस प्रश्न आहेत, पण त्यामध्ये आपल्याला जो ग्रुप वाईज दिलेला आहे, ग्रुप ए असेल, तसेच ग्रुप बी, ग्रुप सी आणि ग्रुप डी असे ग्रुप्स बनवण्यात येणार आहे. त्यामध्ये मग जो पहिला ग्रुप असणार आहे त्यामध्ये मराठीचे क्वेश्चन किती असणार आहे, सात, त्यानंतर इंग्रजीचे सहा, त्यानंतर जनरल नॉलेजचे किती आहे सहा, त्यानंतर बघा बौद्धिक चाचणीचे सहा, अशा प्रकारे पंचवीस प्रश्न आपल्याला ग्रुप एमध्ये असणार आहे.
आणि त्याला वेळ किती दिलेला जाणार आहे, तीस मिनिटे. तीस मिनिटे झाल्यानंतर ग्रुप ए जो आहे तर तो ग्रुप ए सबमिट होणार आहे. ग्रुप ए सबमिट झाला तर ते क्वेश्चन आपल्याला बघता येणार नाही. त्यानंतर मग पुढच्या तीस मिनिटात, पहिल्या तीस मिनिटांचा कालावधी झाल्यानंतर पुढचे जे तीस मिनिटं आहे तर ते तीस मिनिटं बघा त्यामध्ये ग्रुप बी होणार आहे. सेम तशाच प्रकारे मराठीचे सहा होणार आहे, इंग्रजीचे सात क्वेश्चन येणार आहे, सामान्य ज्ञानचे सहा प्रश्न, त्यानंतर बौद्धिक चाचणीचे सहा प्रश्न, अशा प्रकारे पंचवीस. सेम तशाच प्रकारे हा सेक्शन ग्रुप जो आहे तो सबमिट तीस मिनिटांनी सबमिट होणार आहे. त्यानंतर पुढचा ग्रुप, त्यानंतर लास्टला ग्रुप डी. अशा प्रकारे बघा प्रत्येकाला तीस तीस मिनिटं दिलेले आहे. म्हणजे आपला जो पेपर जो आहे तर तो पेपर दोन तासाचा होणार आहे. या ठिकाणी बघा आपल्याला इथं मिनटं पण दिलेले आहे, एकशे वीस मिनिटाचा आपला हा पेपर असणार आहे. तुम्हाला आता जे मार्किंग सिस्टीम आहे तर ती समजलीच असेल. त्यानंतर कोणत्या ग्रुपमध्ये किती क्वेश्चन येणार आहे ते पण तुम्ही आपण माहिती बघितलेली आहे. आता पुढे बघा काय सूचना दिलेली आहे. मागील विभागासाठी दिलेला वेळ पूर्ण करेपर्यंत उमेदवारांना पुढील विभागात जाण्यास प्रतिबंध केला जाईल. आपण बघितलेलं आहे ग्रुप ए झाल्यानंतरच ग्रुप बी ओपन होणार आहे, तोपर्यंत ग्रुप बी ओपन होणार नाही. जरी तुमचा ग्रुप ए सॉल्व करून झाला, त्यानंतर वेळ उरलेला असेल तर तुम्हाला थांबावा लागणार आहे जोपर्यंत ग्रुप बी ओपन होत नाही तोपर्यंत. तर बघा त्यांनी हीच माहिती दिलेली आहे. या व्यतिरिक्त उमेदवारांना विभागनिहाय दिलेला वेळ पूर्ण झाल्यानंतर प्रश्नांचे पुनरावलोकन करण्याची किंवा त्याची त्यांच्या प्रतिसाद बदल करण्याची परवानगी दिली जाणार नाही. एकदा सबमिट झाला तर तो सबमिट झाला, त्यानंतर आपल्याला परत बघता येणार नाही. आता पुढे बघूयात. बघा परीक्षेची जी तारीख आहे तर ती आपल्याला तारीख दिलेली आहे. सहसंचालक लेखा कोषागार Nashik Vibhag या विभागाची कनिष्ठ लेखापाल पदाची ऑनलाईन परीक्षा जी आहे तर ती बघा तेवीस मे दोन हजार पंचवीस रोजी तीन शिफ्ट्समध्ये होणार आहे. बघा एकाच दिवशी तुमची पेपर होणार आहे. जेवढे काही विद्यार्थी आहे आणि ज्यांनी Nashik विभागामध्ये फॉर्म अप्लाय केलेला आहे तर त्यांनी बघा तेवीस मे दोन हजार पंचवीस जी आहे तर ती डेट सेव्ह राहू द्या. तीन शिफ्ट्समध्ये तुमचा पेपर होणार आहे. काहींचा पहिल्या शिफ्ट्समध्ये होऊ शकतो, काहींचा दुसरा, काहींचा तिसरा. त्यामध्ये बघा शिफ्टचा टायमिंग दिलेला आहे. पहिलं जी शिफ्ट्स आहे नऊ ते अकराची असणार आहे. त्या अगोदर जो रिपोर्टिंग टाईम असतो त्या रिपोर्टिंग टाईममध्ये तुम्हाला तिथे हजर राहायचं आहे. त्यानंतर दुसऱ्या शिफ्टचा टायमिंग दिलेला आहे या ठिकाणी आणि तिसऱ्या शिफ्टचा. अशा प्रकारे या तुमच्या तीन शिफ्ट्स असणार आहे. पण रिपोर्टिंग टाईम जो हॉल तिकीटवर दिलेला आहे त्या टाईममध्ये तुम्हाला तिथे प्रेझेंट राहायचं आहे. उमेदवारांनी प्रवे प्रवेशपत्रावर ॲडमिट कार्ड नमूद केलेल्या वेळेनुसार परीक्षा केंद्रावर उपस्थित राहायचं आहे. आता त्यानंतर बघा आपण पुढील माहिती बघणार आहोत. बघा तुमचं जे हॉल तिकीट आहे तर ते हॉल तिकीट कुठे मिळणार आहे. आता या पेजची लिंक जी आहे तर ती आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला मिळून जाणार आहे. तर लिंकवर क्लिक केल्यानंतर असे पेज ओपन होणार आहे लॉग इनचे. या ठिकाणी बघा तुमचा युजर I D टाकून घ्यायचा आहे, त्यानंतर या ठिकाणी पासवर्ड टाकून घ्या. त्यानंतर हे जे कॅरेक्टर्स दिसत आहे या ठिकाणी इथे एंटर करा आणि लॉग इन व्हायचं आहे. लॉग इन झाल्यानंतर त्या ठिकाणी तुम्हाला ॲडमिट कार्डची जी टॅब आहे तर ती टॅब मिळून जाणार आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर ॲडमिट कार्ड डाउनलोड झालेलं दिसेल. सोपी प्रोसेस आहे. आता त्यानंतर बघा काही विद्यार्थी नवीन असतील, पहिल्यांदाच पेपर देत असतील तर त्यासाठी मॉक टेस्ट जी आहे तर ती मॉक टेस्ट त्यांनी अवेलेबल करून दिलेली आहे. आता बघूयात या ठिकाणी बघा या पेजची सुद्धा लिंक मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये अवेलेबल करून देणार आहे. तर बघा लॉग इन ही जे मॉक टेस्टची लिंक जी आहे तर या ठिकाणी आल्यानंतर तुम्हाला काय I D password टाकायचं नाही, सरळ साइन इन बटनावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. साइन इन केल्यानंतर बघा एक जी असाइनमेंट जी आहे तर ती असाइनमेंट ओपन झालेली दिसेल. बघा या ठिकाणी सुरुवातीला तुम्हाला इन्स्ट्रक्शन दिलेल्या जातील. हे जे कलर्सचे जे आहे तर त्याविषयी तुम्हाला माहिती दिलेली आहे. ब्ल्यू कलरचं जर क्वेश्चन असेल तर काय त्याचा मिनिंग आहे वगैरे वगैरे. त्यानंतर बघा पुढे तुम्हाला इथे नेक्स्ट बटनावर क्लिक करायचं आहे. नेक्स्ट केल्यानंतर येथे बघा तुम्हाला लँग्वेज सिलेक्ट करून घ्यायची आहे. जे नवीन विद्यार्थी असतील त्यांनी इथे लक्ष द्या. तुम्हाला मराठी इंग्लिश तुम्हाला जो सब्जेक्टमध्ये पेपर द्यायचा आहे त्यानुसार तुम्हाला लँग्वेज सिलेक्ट करून घ्यायची आहे. त्यानंतर इथे चेकबॉक्स आहे, चेकबॉक्सवर क्लिक करून घ्यायचं आहे आणि I am ready to beginning या टॅबवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर बघा विद्यार्थी मित्रांनो तुमचा जो पेपर आहे तर तो पेपर स्टार्ट होणार आहे. या ठिकाणी बघा नमुना प्रश्न दिलेले आहे आणि असे चार तुम्हाला पर्याय येणार आहे. त्यानंतर बघा तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे या ठिकाणी, त्यानंतर सेव्ह अँड नेक्स्टवर क्लिक करायचं आहे. इझी प्रोसेस आहे. फक्त जे नवीन विद्यार्थी आहे तर त्यांनी घाबरून जायचं नाही, व्यवस्थित अभ्यास झालेला असेल तर नक्कीच तुम्हाला चांगला पेपर जाणार आहे. तशाच प्रकारे पुढचा प्रश्न असणार आहे. समजा आपण हा न सोडा तर तुम्हाला पुढं जायचं असेल तरी तुम्ही जाऊ शकता. इथे तुम्हाला दिलेलं आहे not answer, हे येलो जे आहे तर त्याची तुम्ही आन्सर दिलेले नाही, ग्रीन जो कलर आहे आन्सर दिलेले आहे. अशा प्रकारे तुम्हाला ही संपूर्ण माहिती समजलीच असेल. ही मॉक टेस्टची लिंक होती. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आज आपण जी लेखा कोषागार भरती दोन हजार पंचवीस जी आहे Nashik Vibhagaची तर त्याचे हॉल तिकीट आलेले आहे, मॉक टेस्टची लिंकसुद्धा अवेलेबल करून दिलेली आहे. जे नवीन विद्यार्थी असतील त्यांच्यासाठी पण, आणि ज्यांना स चेक करायचं असेल अजूनपर्यंत ऑनलाईन पेपर दिलेले नसतील तर त्यांनी एक मॉक टेस्ट जी आहे तर ती देऊन बघा. तसेच बघा आपण दिनांकाविषयी माहिती बघितलेली आहे, मार्किंग सिस्टीम कशी असणार आहे, किती कोणत्या ग्रुप्समध्ये मराठी लँग्वेजचे किती येणार आहे, अशा प्रकारे संपूर्ण आपण माहिती बघितलेली आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्या चॅनल जर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजेच तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ तसेच नवीन नवीन अपडेट्स तुम्हाला भेटत जातील. तर विद्यार्थी मित्रांनो, भेटूयात नवीन अशा एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.